धन्य धन्य बाजी प्रभू वीरा. धन्य धन्य बाजी प्रभू वीरा, रणधुरंधर शूर बहादर, तसा तो धगधगता, तसा तो धगधगता, तसा तो धगधगता. दिवस असो असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी. रण मैदानी लढे झुंजार जी, रण मैदानी लढे झुंजार जी. क्रोधात विजापूरचा महाल, क्रोधात विजापूरचा महाल, पाहतो रे हाल, गेला उजल, झाडला ढगाची बारी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, "अब्बा जान, अब शिवाजी को कौन पकडेगा?" हा सवाल विजापूर दरबारात उपस्थित झाला आणि मग सिद्धी जोहर आणि फाजल खान प्रचंड फौज घेऊन मराठी मुलकाकडे निघाले. ते कसे म्हणाल? उन्मत्त सिद्धी जोहर, उन्मत्त सिद्धी जोहर केला कहर, फाजल बरोबर घेऊन या वेगळा जसा पाणी घातला, तसा उन्मत्त. शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते आणि यावेळेस महाराजांनी आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा, तो म्हणजे शिवा काशीद याला बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातो? वय महाराज, जातो की. पण शिवा, याचा परिणाम काय होईल माहितीये तुला? वय महाराज, मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. परंतु राज, तुम्ही जर सुखरूप विशालगडावरती पोहोचला तर लाख शिवा नवी तयार होतील. राज, एवढी संधी द्या की मला. त्यावेळेस महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली आणि महाराजांच्या डोळ्यातून अश्रू शिवाच्या पाठीवर पडलं. त्यावेळेस शिवा म्हणतोय, माझ्यासारख्यांसाठी आपल्या डोळ्यातून अश्रू यावं, आणखी काय पाहिजे या शिवाला? पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करायला तयार आहे हा शिवा. असे होते स्वराज्य सूर्य.
होते होते स्वराज्य सूर्य लाविले, शौर्य वर्णिले कार्य, लढली ती गजापूरची खिंड.
लढली ती गजापूरची खिंड, लढली ती गजापूरची खिंड.
वीर बाजी प्रभू बलदंड, अजरामर केली पावन खिंड.
अजरामर केली पावन खिंड हरी, अजरामर केली पावन खिंड हरी.
चूक भूल माफी करावी, चूक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद.
कल्याण कवीचा हा छंद, कल्याण कवीचा हा छंद.
वंदितो गुरु देवानंद, गातो शाहीर रामानंद हरी.
गातो शाहीर रामानंद हरी.